ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाला पहिल्याच दिवशी शेतकरी आणि ग्राहकांकडून उत्साहात प्रतिसाद मिळतोय. या प्रदर्शनातील महाबीजचा स्टॉल विशेष आकर्षणाचं केंद्र ठरला आहे. आधुनिक शेतीतील प्रगत तंत्रज्ञान, सुधारित बियाणे आणि नव्या शेती पद्धती जाणून घेण्यासाठी ॲग्रोव्हिजनमध्ये शेतकऱ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. राज्यातील विश्वासार्ह आणि दर्जेदार बियाण्यांचं नाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबीजनं माहितीपूर्ण आणि आकर्षक अशा पद्धतीनं आपला स्टॉल इथं लावला आहे. पहिल्याच दिवशी यांच्या स्टॉलला मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी भेट दिली. खरीप रबी हंगामासाठी उपलब्ध नवीन सुधारित बियाणांच्या विविध जाती, उत्पादन वाढीस उपयुक्त तंत्रज्ञान तसंच रोगप्रतिकारक बियाणांबाबत माहिती त्यांनी जाणून घेतली. महाबीजच्या तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना पिकानुसार योग्य बियाणांची निवड, गुणवत्ता तपासणी, हवामानानुसार अनुरूप जाती आणि अधिक उत्पादनक्षम बियाणांबाबत तपशीलवार मार्गदर्शन केलं. याचबरोबर पेरणीपूर्व तयारी, अचूक पेरणी पद्धती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर याबद्दलही शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. शेतकऱ्यांनी अधिकाधिक प्रमाणात आमच्या स्टॉलला भेट द्यावी असं आवाहन महाबीजचे महाव्यवस्थापक विपणन प्रकाश टाटर यांनी केलं आहे.
सद्यस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये रबीचा सीझन चालू आहे आणि रबी हंगामामध्ये महाबीजनी मोठ्या प्रमाणावर अतिशय उच्चतम प्रतीचं हरभरा बियाणं आणि गहू बियाणं दोन्हीसुद्धा दिलेले आहेत आणि त्याची विक्री सध्या स्थितीमध्ये चालू आहे. तर शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करतो का शेतकऱ्यांनी महाबीजचं जे ओरिजिनल शुद्ध बियाणं आहे आणि ज्याला साथी जे आहे केंद्र सरकारचं त्याचा क्यू आर कोडसुद्धा लागलेलं बियाणं आहे त्याचाच जास्तीत जास्त वापर करावा, कारण की खरीप आपला चांगला गेलेला नाही आहे, तर त्याच्यामुळे रबी आपला चांगला जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि बियाणं जर का चुकीचं वापरलं गेलं तर ती चूक सुधारायला पुन्हा शेतकऱ्याला चान्स नसतो. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यामध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज न करता महाबीजचंच बियाणं जे आहे ते शेतकऱ्यांनी घ्यावं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये.